पुण्यातील एकता नगरातील सोसायटीच्या पार्किंगमध्ये पाणी शिरलंय. खडकवासला धरणातून विसर्ग सुरू आहे, तर पाऊस जोर वाढल्यास आणखी विसर्ग केला जाईल. एकता नगरमध्ये महापालिकेची यंत्रणा तीन दिवसांपासून सज्ज आहे. नदीपात्र जवळच्या जलपूजन सरोवर द्वारका सोसायटीमधील पाणी ओसरलेलं आहे.
खडकवासल्यातून होणाऱ्या चाळीस हजार क्युसेकच्या विसर्गामुळे पुण्यातल्या एकता नगरीमध्ये दुसऱ्या दिवशी सुद्धा काही सोसायट्यामध्ये पाणी पाहायला मिळते. ही द्वारका सोसायटी आहे. अ, शहरामध्ये पावसाचं प्रमाण कमी झालं असलं तरी धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस आहे आणि त्यामुळे ही सगळी जी पाण्याची परिस्थिती आहे ती इथल्या तीन ते चार सोसायटीमध्ये दरवर्षी येत असते. महापालिकेकडून चोवीस तास जे आहे ते नागरिकांना मदत केंद्र उभं करण्यात आलेलं आहे. सगळ्या सुखसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मात्र ह्या सोसायटीत राहणारे जे नागरिक आहेत त्यांच्या पहिल्या फ्लोअरवरचे नागरिक काही आता स्थलांतरित झालेले आहेत, कारण पार्किंगमधून जायलाच त्यांना रस्ता नसल्यामुळे हे सगळं पाणी जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. इथले नागरिक आहेत, काय नेमकी परिस्थिती आहे या वर्षीची?
या वर्षीची परिस्थिती पण गेल्या वर्षीसारखीच आहे, बिकट खूप. आम्हाला कुठलीही उपाययोजना मिळालेली नाही. वर्षभर लोकांनी आश्वासनं दिली, नेत्यांनी ह्यांनी. आम्हाला स- हे कॉर्पोरेशन खूप सहकार्य करतं, पण त्यांच्या वरचं जे प्रशासन आहे त्यांनी आम्हाला भरपूर आश्वासन दिले आणि एकही आश्वासन आमचं पाळलं नाहीये आणि पूर्ण नाही केलं. आम्हाला इथं भिंत बांधून पाहिजे, सीमा भिंत बांधून पाहिजे आणि कायमस्वरूपी उपाययोजना झाली पाहिजे,
मी दोन तीन दिवस झाले बाहेर आहे.
आता दरवर्षी अशी परिस्थिती आहे, काय उपाययोजना करायला पाहिजे?
दरवर्षी नाही, पाठीमागे सीमाभिंत घालून पाहिजे, त्याच्यामुळे पाणी येणार नाही. सरकारने ह्याच्यावर ऍक्शन घेतलीच पाहिजे, कारण तुम्ही आश्वासन दिलं, शिंदे साहेबांनी आश्वासन दिलं करू करू, आता एक वर्ष झालं नाही, त्याचं काहीच केलं नाही त्यांनी.
घेतलीच पाहिजे.
पण सीमाभिंत घातली तर निदान एवढं पाणी तरी येणार नाही.
गेल्या वर्षी पूर आला, मंत्री आले, आमदार आले, सगळेच आले, तुम्हाला काय काय आश्वासनं दिली, त्यानंतर वर्षभरात काय काय झालं?
त्यानंतर वर्षभरात आम्ही स्वतः आम्ही अर्ज लोक त्या पुढाऱ्यांना दिले, नेत्या मंडळींना दिले, पण नेते मंडळी एक पण आमच्याकडे फिरकली नाही, एक पण आम्हाला विचारपूस काही केलेली नाहीये. आम्ही खूप पाठपुरावा केला पण आम्हाला कुणीही दाद दिली नाही. हा, एवढंच. त्यामुळे आम्हाला ह्या वर्षी कुठल्याही परिस्थितीत सीमा भिंत बांधूनच पाहिजे, नाही तर आम्ही सगळे एकता नगरीचे नागरिक खाली उतरून, पाण्यामध्ये उतरून आंदोलन करणार आणि एकाही गल्लीतला माणूस मतदानाला उतरणार नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.